Machine बसवायच्या आधी काय काय प्रॉब्लेम होते तुम्हाला?
Machine बसवायचं पहिले सर्दी, E.Coli होत होता.
हां, आणि कोलाई है ना? हां.
35 दिवस झाला, नंतर E.Coli आणि ते सर्दी.
आणि आतापर्यंत कसं आहे सगळं काही?
आता रिजेक्ट हे मशीन बसावलं पेक्षा रिजेक्ट बटन राहिला बा.
म्हणजे मशीन बसवल्यानंतर तुम्हाला चांगला रिझल्ट लागतोय, बरोबर?
हां, चांगला रिजेक्ट आहे.
आणि तुमचं वजन किती वाढलं आधीपेक्षा?
आधीपेक्षा तरी 1 लाखच्या पुढे जात होता.
अच्छा, म्हणजे आता वजन चांगलं वाढलंय आणि चेक पण चांगला निघतोय थोडक्यात.
चांगलं वाढून राहिलं. हां.
इकडे या जरा मशीन समोर. नमस्कार, गाव?
नमस्कार. गाव अकलाड मोराणे.
आणि पोल्ट्री फार्मचं नाव?
संदीप सूर्यवंशी.
मशीन बसवायच्या आधी काय काय प्रॉब्लेम होते तुम्हाला?
मशीन बसवायचं पहिले सर्दी, E.Coli होत होता.
हां, आणि कोलाई है ना? हां,
35 दिवस झाला, नंतर E.Coli आणि ते सर्दी चालू होती.
सर देऊन चालून जायची. हां, आणि किती टक्के मॉर्टॅलिटी व्हायची मग तुमची तेव्हा?
13, 14, 15% होऊन जाईल.
15, 15, 20. हां, बॅच फेल जायच्या.
गॅस पेलत द्यायच्या.
आणि आता तुम्ही हे जे Soft Water Conditioner बसवलंय याला किती बॅच झाल्या मग तुमच्या?
आता हे मशीन या तिसरी बॅच आहे माझी.
तिसरी बॅच आहे.
दोन बॅचा माझ्या चांगला व्यवस्थित गेल्या.
दोन बॅचा व्यवस्थित गेल्या.
आता एक पडलेली आहे तिसरी बॅच.
अच्छा, ही तिसरी बॅच आहे.
हां,
तिसऱ्या बॅचचं किती आता कितवा दिवस चालू आहे मग?
आणि 24वा दिवस चालू आहे आमचा.
24 दिवस चालू आहे. ठीक आहे. आणि आतापर्यंत कसं आहे सगळं काही?
आता रिजेक्ट हे मशीन बसावलं पेक्षा रिजेक्ट बटन राहिला बा.
म्हणजे मशीन बसवल्यानंतर तुम्हाला चांगला रिझल्ट लागतोय, बरोबर?
हां, चांगला रिजेक्ट आहे.
आणि तुमचं वजन किती वाढलं आधीपेक्षा?
आधीपेक्षा तरी 1 लाखच्या पुढे जात होता.
अच्छा, म्हणजे आता वजन चांगलं वाढलंय आणि चेक पण चांगला निघतोय थोडक्यात.
चांगलं वाढून राहिलं. हां.
चालेल, चला, धन्यवाद बरं का.
हो.